म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीत दोन अज्ञातांनी हातात तलवारी घेऊन गणेश पान स्टॉल या टपरीवर दहशत पसरवत भूषण देशमुख यांना जीवे मारण्याची धमकी देत दुकानाचं नुकसान केलंय. याबाबत म्हसरूळ पोलिसांनी भूषण देशमुख यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पासष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम चारशे सत्तावीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस, आर्म ॲक्ट कलम चार ऑब्लिक पंचवीस, महाराष्ट्र पोलीस ॲक्ट कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. देशमुख हे रात्री दहा वाजेच्या सुमारास गणेश पान स्टॉलवर असताना संशयित आरोपी वैभव व सिद्धार्थ यांनी हातात तलवारी घेऊन देशमुख यांना तू युवराज भाईला शिवीगाळ करतो का, टपरीच्या बाहेर ये, तुझा गेम करायला पाठवलं आहे असं म्हणत हातातील तलवारी फिरवून टपरीतील साहित्याचं नुकसान केलंय. तसेच टपरीतील मालही बाहेर फेकून देत शिवीगाळ केली. म्हसरूळ पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल करत संशयित आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी स्वाती शेलार सह दीपक अंभोरे, नाशिक.